शहरामध्ये आणखी एक हुंडाबळी. पिंपरी चिंचवड शहरामध्ये वैष्णवी हगवणे प्रकरण काही महिने उलटून गेले असता त्याचीच पुनरावृत्ती पिंपरी चिंचवड शहरातील वाकड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सत्तावन्न फ्लॅट नंबर ई नऊशे एक जिंजर हॉटेल डेक्कन तलवार स्पोर्ट्स शोरूम शेजारी भूमकर चौक वाकड या ठिकाणी घडली आहे. मयत दिव्या सूर्यवंशी, पती हर्षल शांताराम सूर्यवंशी, शांताराम उत्तम सूर्यवंशी व सासू वरील दिलेल्या पत्त्यावर मृत मुलीसह राहत होते. काल दुपारी दोनच्या सुमारास दिव्या सूर्यवंशीने गळफास लावून आत्महत्या केल्याची बातमी सर्वत्र पसरली असता दिव्या सूर्यवंशीच्या माहेरच्या लोकांनी तिच्या पतीवर हर्षल सूर्यवंशी यांनी गळफास देऊन मारल्याचा आरोप केला आहे. वैष्णवी हगवणे प्रकरणाची पुनरावृत्ती परत घडल्यास दिसून आले. वाकड पोलीस ठाणे येथे कुटुंबाने संवाद साधून घडलेला सर्व प्रकार सांगितला. जोपर्यंत आमच्या मुलीचा खून केलेल्या गुन्हेगारांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या मुलीची मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचे कुटुंबियांनी सांगितले. मयत दिव्या सूर्यवंशीच्या भावाच्या पत्नीने प्रशासनावरती आरोप केला. लाडकी बहीण महाराष्ट्रामध्ये सुरक्षित नसल्याचे तिने सांगितले. जर बहीण सुरक्षित नसेल तर या प्रशासनाचा लाडकी बहीण ओवाळणी देऊन काय उपयोग? आमची दिव्या जवळपास तीन वर्षापासून पतीचा त्रास सहन करत असल्याचे आईने, भावजईने व भावाने सांगितले. सासरच्या लोकांनी सोन्याची मागणी केली होती. भांडी, घरातील फर्निचर करण्यासाठी पैशाचीही मागणी केली होती. आम्ही ते आमच्या मुलीला त्रास होऊ नये म्हणून देत गेलो, पण हर्षल सूर्यवंशी यांनी आमचा घात केला असल्याचे सांगितले. वाकड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी माळीसाहेब यांनी गुन्हा दाखल झाल्यानंतर संपूर्ण माहिती देऊ असे सांगितले. या प्रकरणामध्ये पोलीस प्रशासन काय कारवाई करेल ते पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल.
म्हटले काय म्हटले?
इथं दवाखान्यात जर टाकून गेले ना ते आणि तिकडे तिथं रिपोर्ट लिहिला ना त्यांनी, तर त्यांनी रिपोर्ट काय लिहिला की ते आ- मुलीचे वडील टाकून गेले.
हां, तुम्ही मग अशी पोलीस स्टेशनला गेला होता, त्या ठिकाणी पोलिसांनी काय सांगितलं तुम्हाला?
पोलिसांनी आम्हा म्हणजे पोलिसांनी आम्हाला हेच सांगितलं की हे असं असं नाव दिलेलं आहे, म्हणजे वडिलांचं नाव दिलेलं होतं तिथं.
हां,
स्वतः जो नवरा आहे त्याचं नाव लिहिलंच नव्हतं तिथं. वडिलांचं नाव टाकून चालला गेला तो आणि डेड बॉडी इथं टाकून चालला गेला तो.
तुम्हाला कधी सांगितलं होतं तिनं त्रास तुम्हाला तिला होतोय?
हो, सांगितला होता मला होतोय त्रास. मी सांगायची, हो बुवा चालू राहतं एवढं तेवढं बाई, एवढं तेवढं चालू राहतं, समजून घ्यायचं आपण बी, ते पण समजून घेतील तुला, तू लहान आहे अजून, ते पण समजून घेतील असं सांगायची मी तिला.
मेंटली पण त्यांनी टॉर्चर केलेलं आहे आणि फिजिकली बी टॉर्चर त्यांनी केलेलं आहे.
आपण पाहू शकता हे कुटुंब कशा प्रकारे हळहळीने व्यक्त होत आहे.
फिजिकली टॉर्चर एवढं केलेलं आहे की त्यांनी आम्हाला कॉल करून करून सांगितलेलं आहे,
ज्या मुलीवरती वेळ आलेली आहे या ठिकाणी वायसीएम
आणि काल दुपारी मुलीने फोन करून सांगायचा प्रयत्न पण केला होता, पण त्यांनी पोरीचा मोबाईल स्विच ऑफ करून दिला, तिला काहीच बोलू दिला नाही.
पण त्यांनी मोबाईल स्विच ऑफ करून दिला, स्विच ऑफ करून दिला.
सांगूच दिलं नाही त्यांनी.
तिने काल माझ्या पोरीला फोन केला होता की दिद्या मला तुला काहीतरी सांगायचंय म्हणे, तेवढ्यात त्यांनी फोन कट करून दिला होता तिचा.
ही आई आहे. या ठिकाणी त्या मुलीच्या भावाची पत्नी या ठिकाणी आहे. हे कशा प्रकारे व्यक्त होत आहेत
आमची दीदीला न्याय पाहिजेलच, भेटायलाच पाहिजे आणि त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे.
आमच्या दीदीला न्याय भेटायलाच पाहिजे. हे महाराष्ट्र करते ना लाडकी बहीण लाडकी बहीण लाडकी बहीण, तर लाडकी बहीण कुठे सुरक्षित आहे महाराष्ट्रात?
पाहू शकता आपण या बहिणी या ठिकाणी कशा पद्धतीनं प्रशासनाला सांगत आहेत की लाडकी बहीण
लाडकी बहीण जर सुरक्षित राहिली तर अशा नराधमाला पुढे वाटचाल भेटायलाच नाही पाहिजे.
हे आमच्या दीदी सोबत झालं, आता पूर्वी दुसरी
सुरक्षित नाही.
त्याच्या पुढे नको घडायला कोणाच्या सोबत.
मुलीचे नको व्हायला म्हणून शिक्षा व्हायलाच पाहिजे.
बरं, आता पुढं
आणि ही शिक्षा करायला तुम्ही खूप मदत करा, हे आमचं तुम्हाला आग्रहाचं सांगणं आहे.
नाही, मीडिया तुमच्या सोबत आहे.
मीडियाने प्लीज आम्हाला खूप फोर्स करा, आमच्या मागे राहा प्लीज.
तुमचा
मीडिया जर आमच्या मागे राहील तर आम्ही हा सर्व पाऊल उचलू शकू, आम्ही हे सर्व करू शकू. जर मीडियाने आम्हाला सपोर्ट केला नाही तर आम्ही काही करू शकत नाही. फक्त तुम्ही आम्हाला साथ द्या. आम्ही जसं आमची एक गेलेली आहे, एक आमची लाडाची कोडाची मुलगी गेलेली आहे, तिला न्याय भेटायलाच पाहिजे.
पाहू शकताय कशा पद्धतीनं या वायसीएम.